Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे, माढ्यात भाजप पवारांचा दुसरा डाव उलटवणार का? तत्पूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणूक तसेच इतर बातम्यांच्या तातडीने बातम्या मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओचा विषय आहे, माढ्यात भाजप पवारांचा दुसरा डाव उलटवणार का? या अगोदर आपणास सांगू इच्छितो की Madha लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने आपला उमेदवार जाहीर केल्यानंतर या ठिकाणी महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माढ्यात पहिला डाव या ठिकाणी टाकला होता. महायुतीचाच मित्रपक्ष असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांना माढ्यामधून उतरवण्यासाठी पवारांनी प्रयत्न केला होता. मात्र भारतीय जनता पक्ष तसेच त्यांचे मित्रपक्ष यामध्ये एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांनी ओळखून हा डाव ओळखून तात्काळ महादेवराव जानकर यांना या ठिकाणी आपल्या गोटात ओढून घेतलं आणि त्यांना महायुतीच्या माध्यमातून एक जागा परभणी देण्याचं त्यांनी निश्चित केलं. असं झालं असताना आता माढ्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार कोण या ठिकाणी संपूर्ण Madha मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागलं होतं. यामुळे साहजिकच पवारांनी दुसरा डाव या ठिकाणी टाकण्यास सुरुवात केली आणि Madha लोकसभा मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे इच्छुक होते धैर्यशील मोहिते पाटील यांच्या माध्यमातून डाव टाकण्यास सुरुवात केली, त्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू केलं. याचबरोबर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाचे जे इच्छुक उमेदवार होते, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू श्रीमंत संजीवराजे यांच्यासाठी आग्रही होते. मात्र हेही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारावरती नाराज होतं. हे ओळखून पवारांनी सावध खेळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आणि जे मोहिते पाटील नाराज होते, नाईक निंबाळकर नाराज होते, यांच्या माध्यमातून आपल्या गळाला कोण लागतंय का याची बी चाचपणी शरद पवारांनी केली. आता गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रयत्न चालू असताना मोहिते पाटलांनी अगदी Madha लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. हेच भाजपने पाहिल्यानंतर जे भारतीय जनता पक्षाने मोहिते पाटलांच्या घरात एक विधान परिषद दिलेली आहे, मग या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक असलेले जे गिरीश महाजन आहेत हे पहिल्यांदा अकलूजला मागच्या आठवडाभरात गेलं होतं, ज्या ठिकाणी नाराज घटक जे होते त्यांची बैठक या ठिकाणी झाली होती आणि त्या बैठकीनंतर तात्काळ त्या ठिकाणी गिरीश महाजन पोहोचलं होतं. मात्र पहिल्यांदा त्यांनी या ठिकाणी मोहिते पाटलांशी संपर्क साधून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचाही काही फायदा झाला नव्हता. मोहिते पाटलांनी आपला संपर्क मतदारसंघामध्ये दांडगा केला होता आणि प्रेशर टाकण्याचं काम त्यांनी भारतीय जनता पक्षावरती केलं होतं. याचाच परिपाक म्हणून शरद पवारांनीही याची चाचपणी आणखीन जोरात ठेवली होती आणि आता Madha मतदारसंघामध्ये असं प्रकारचं वातावरण निर्माण झालं की मोहिते पाटील, जे धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हातामध्ये घेणार का, कारण त्या अनुषंगानंच त्यांच्या घरातील जे प्रमुख घटक पक्ष असला घटक असलेले बंधू विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू असलेले जे बाळदादा म्हणून त्यांनी माध्यमांसमोर अशा भावना व्यक्त केल्या होत्या की कसल्याही परिस्थितीत आम्ही आता तुतारी हातात घेणार आणि आम्ही आता रणजितसिंह मोहिते पाटील जे विधान परिषदेचे भाजपचे आमदार आहेत त्यांना वेगळे टाकणार आणि आम्ही आता तुतारी हाती घेणार, असं त्या ठिकाणी त्यांनी जाहीर वक्तव्य माध्यमांसमोर केल्यामुळं माढ्यातलं ट्विस्ट आणखीन वाढलं होतं. मात्र आता आज आणखीन भाजप मोठी खेळी खेळतोय. भाजपचे जे संकटमोचक आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे संकटमोचक आहेत गिरीश महाजन, आज पुन्हा एकदा माढ्याला जात आहेत. त्या ठिकाणी नेमक्या आता काय घडामोडी घडतायत याच्याकडे माध्यमांचं संपूर्ण लक्ष लागून राहिलेलं आहे. याचाच अर्थ असा होतोय की माढ्यातला हा दुसरा डाव उलटून टाकणार का, याकडे तमाम Madha लोकसभा मतदारसंघातले कार्यकर्त्यांचे, मतदारांचे, जे राजकीय विश्लेषकांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. आता काही वेळातच संकटमोचक गिरीश महाजन हे अकलूज या ठिकाणी जाणार आहेत, मोहिते पाटील कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि यानंतर त्याचा अहवाल ते आपल्या पक्षश्रेष्ठीकडे देणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.